नमस्कार, आपण पाहत आहात Citizen News Network महाराष्ट्र. विशेष बातमी पत्रात आपले स्वागत.
लातूर शहरामध्ये कचऱ्याची समस्या हे खूप मोठ्या प्रमाणात वाढली असून या कचऱ्याचे करायचे काय हा खूप मोठा प्रश्न उद्भवला आहे व तसेच लातूर शहरामध्ये विकास कामाची वर्क ऑर्डर निघत का नाही यासाठी भारतीय जनता पार्टी लातूर शहर जिल्हाध्यक्ष देविदास काळे यांच्या नेतृत्वात लातूर शहर महापालिकेच्या विरोधात आंदोलन करण्यात आले. या आंदोलनात महिला मोर्चा अध्यक्ष रागिणी यादव, युवा मोर्चा प्रदेश उपाध्यक्ष अजित पाटील कडेकर, अल्पसंख्याक जिल्हा अध्यक्ष मोहसिन शेख, मुन्नाभाई हाशमी, अमजद पठाण, जिल्हा सरचिटणीस दिग्विजय काथवटे, प्रवीण सावंत, शिरीष कुलकर्णी, गणेश लोमचाळे, रवी सुरे, प्रमोद दुबे आदी पदाधिकारी व शेकडो कार्यकर्त्यांनी सहभाग घेतला. लातूर जिल्ह्यातून Citizen News Network C N N साठी मासूम खान यांचा विशेष रिपोर्ट.
तिची वागणूक पटोलेंनी दिली काँग्रेसच्या नेत्यांनी, त्यांचाही निषेध आज या ठिकाणी केलेला आहे. आणि लातूरकरांचा जो अतिशय बिकट झालेला, लातूरकरांसाठी त्रासदायक झालेला जो विषय आहे तो कचऱ्याचा विषय आहे आणि त्या कचऱ्याच्या विषयाला घेऊन आज आम्ही प्रशासनाच्या विरोधामध्ये महापालिकेमध्ये आलेले आहोत. ला महापालिकेमध्ये येऊन एक कचऱ्याचं ट्रॅक्टर महापालिकेच्या आयुक्तांना आम्ही भेट देत आहोत आणि आज त्यांना आम्ही सूचित केलेलं आहे की जर लातूरच्या कचऱ्याचा प्रश्न चार दोन दिवसामध्ये आपण नाही मिटवला तर आम्ही याच्याही पेक्षा तीव्र आंदोलन लातूरकरांसाठी करू. या लातूर शहराची जनता, लातूरकर जनता राम भरोसे आहे. इथले काही काँग्रेसचे नेते आहेत, यांनाही त्या लातूरकरांचं काही पडलेलं नाही आणि या प्रशासनाला तर देणं घेणंच नाही. याच्या निषेधार्थ निषेधामध्ये आम्ही आज हे भारतीय जनता पार्टीच्या वतीनं आंदोलन केले.